कुठं आहे? ह्याच्यात? हा
बॅटरी दाखवा.
दाखवा की.
तो साखरेच्या पोत्याच्या पाठीमागे आहे बघा.
दिसतोय ना ह्याच्या पाठीमागे?
साखरेच्या पोत्याच्या पाठीमागे.
तो कोपऱ्यात गेला असेल.
अंगावर असं काळ चौकोन आहेत का किंवा असं तोंडवर किती काढतोय?
तोंड नाही काढत.
तोंड नव्हतं वरती काढला. त्या पोत्या खालून तिकडे गेला बघ, साखरेच्या पोत्या.
तिकडे गेलाय
त्या पोत्याच्या खाली आहे बघा.
हे बाहेर घेऊन तो कोपऱ्यात खायला.
ए तुम्ही मागे सरा तिथनं.
हा, असू द्या त्याला, इथे ग्रीप नाही भेटणार पळायला. झूम करू नका पलीकडं. हे सांडलं ते तिकडे गेलं.
ती ठिक्याच्या मागायला वाटतं.
बघूया, मला वाटतं तिकडे गेला. बऱ्याच ठिकाणी मला ही ठिकी काढायला.
ए कावले बोंबलू नको.
साईज केवढे
काय तेवढं पूर्ण दिसलेलंच नाही.
नाही हाय तर ना
हाय, पोत्याच्या मागे होता काळा.
आला का तो ठिक्यात गेला कोपऱ्यात.
ठीक नाही असतं. टॉर्च घ्या इकडं पुढे.
तुम्ही मागे सरा बापू दोघं.
पोरी माझ्या लक्षात तिकडं.
बोलू नका.
100% मी सांगितलेलं तोच साप आहे.
कोणता म्हणायचा?
पाणदिवड इरुळा, फक्त ह्याची साईज जरा मोठी येते.
चौक.
हो का, हे आहे का? मला अंदाज होता दुसरा कुठला साप नसणार आहे. एक मिनिट असू दे. नमस्कार मित्रांनो, आता आपण आहोत वांगी सावकराव मळ्यामध्ये. बराच वेळ झाला हा एक साप इथं जिन्याखाली येऊन बसलेला होता. एक अंदाज एक होता आपल्याला की हा चेकड किलबॅगच असणार आहे आणि तो साप आहे. आता बघितल्यानंतर आपण कन्फर्म केलं की हा आहे चेकड किलबॅग, म्हणजे हिरोळा पानदिवड बिनविषारी जातीचा हा साप आहे. सध्या इथं ताकारी योजनेचं सर्वत्र पाणी झाले, त्यामुळे ह्या सापांची जरा संख्या वाढलेली आहे. कारण या सापांना खायला सुद्धा भरपूर भेटते, आसपास पाणी भरपूर झाले, त्यामुळे यांना अनुकूल वातावरण झालेलं आहे. त्यामुळे हे थंडाव्याच्या ठिकाणी वगैरे येत आहेत. ठीक आहे, सुरक्षित पकडून सोडूया आपण. हा नागा स्टाईल मारणारा साप आहे, थोडं उचलून वरती असं चालतो, जास्त हाताळ्यास असा गॅस सोडतो शरीरातून.
ए, त्या पोत्याला पकडले.
मी त्याला पकडले आणि त्यानं पोत्याला पकडले.
गावला.
हो.
दोघं सुटला.
मित्रांनो, हा साप स्वतः संरक्षणासाठी शेपूट जर पकडला आपण तर हा शेपूट तोडून पळतो. ज्याप्रमाणे पाल आपलं शेपूट तोडते व सुरक्षित पळून जाते, त्यानंतर सुद्धा पालीला नवीन शेपूट येतं. सेम त्या या सापाच्या बाबतीत ही गोष्ट आहे. या सापाला पुन्हा शेपूट येतं. हे बघू शकता, इथून शेपूट तुटलेली आहे. निसर्गाने याला स्वतःचं रक्षण करण्यासाठी एक ही उपलब्धी दिलेली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपण ह्याला जास्त हाताळल्यानंतर शरीरातून एक दुर्गंध सोडतो, जेणेकरून एखादा शत्रू ह्याच्या जवळ असला तर तो यापासून दूर पळून जावा म्हणून. ठीक आहे, सुरक्षित आपण पकडून याला सोडूया. आता ते काळे पांढरे जरासे चौकोन याच्यावरती असतात. हे बघू शकताय, काळे डिपके. नागा स्टाईल मारतो असा, तोंड वरती करून हा चाल घेतो म्हणजे पळतो. त्यामुळे बऱ्याच पैकी लोकांचा हा समज होतो की हा नागच आहे. हा बघा, नागा जसा फणा काढतो त्याप्रमाणे हा तोंड वरती करतो. याचं प्रमुख खाद्य मासे, बेडूक, खेकडे आहेत. पाण्यातच राहतो, पाणथळ जागाच्या आवडीचे आहेत. हा चावला तर काय होत नाही, फक्त एक टीटीचे इंजेक्शन घेणे म्हणजे धनुर्वाताचं. हे आहे दिवड, ईरोळा, पाणदिवड, चेकड किलबॅक याची शेपूट. जेव्हा याला धोका वाटतो की याच्यावरती कोणतरी अटॅक करते व एखाद्या सापाने असेल किंवा इतर शत्रू पक्षाने याची शेपूट पकडली असेल तर ह्यावेळी हा स्वतःची शेपूट तोडतो, स्वतः तोडतो व पळून जाण्यात सक्सेस होतो. ज्याप्रमाणे पाल कशी आपले शेपूट तोडते व पुन्हा त्या ठिकाणी त्याला नवीन शेपूट येते, त्याप्रमाणेच ह्या सापाला सुद्धा पुन्हा शेपूट येते. एक निसर्गाने ह्याला दिलेलं वरदान आहे. वांगीमध्ये जो चेकड किलबॅक पकडला आहे त्याला इथं निसर्गात आणून रिलीज केला आहे. मित्रांनो, बघू शकता, हा नागा स्टाईल मारणारा साप का बोललोय जातोय, तोंड वरती करतोय व चाल घेतोय. याच्या अंगावरती चौकोनी जरा पिवळसर आणि व्हाईट कलरमध्ये असे चौकोन असतात, त्यामुळे ह्याला चेकड किलबॅक नाव पडलेलं आहे. शेपूट तुटल्यामुळे ह्या सापावर कोणताही परिणाम होत नाही, तो जखमी नाही किंवा ह्याला मुंग्या लागणार नाहीत, कारण ते नॅचरली कव्हर होणारी गोष्ट आहे त्याची. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असला तर आपला Sonhira Sarpmitra यूट्यूब चॅनल कोणी सबस्क्राईब केलेला नसला तरी करा. याच्यातून तुम्हाला सापाविषयीच्या अधिक माहिती समजून येतील.